नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आणि त्यामध्ये आता आशू आणि नेहाच्या संगीताच्या कार्यक्रमासाठी सगळी काही सजावट करून सगळेजण तिथे जमलेले असतात. आशू आणि नेहा हे एकमेकांच्या शेजारी बसलेले असतात. आशू देखील आता खूप खुश असतो. सीताई आता नेहाच्या आईला म्हणते की हे बघा, संगीताच्या कार्यक्रमासाठी तयारीसुद्धा खूप मस्त केलेली आहे आणि आता नेहा आणि आशूचा संसार देखील असाच सुखाचा होणार आहे. ते ऐकून आता नेहाची आई खूप खुश होते. आणि तेवढ्यात आता स्टेजवर welcome to Neha आणि आशू संगीत सेरेमनी असे म्हणत आता कीर्ती तिथे आलेली असते. तेव्हा सगळेजण आता टाळ्या वाजवतात. कीर्ती आता स्टेजवर आलेली असते. इकडे आता कीर्ती म्हणते की आज मी एवढी आनंदात आहे ना, आणि त्या आनंदामुळे हा माईक मी आज माझ्या हातात घेतला आहे. नेहमी माईक घेणारी संपदा कुठे आहे? लक्ष्मण भाऊ सगळेजण आता कीर्तीचे बोलणे ऐकत असतात. कीर्ती स्टेजवर बोलत असते. सगळेजण आता कीर्तीकडे बघू लागतात. कीर्ती म्हणते की एक मिनटं मी सांगते संपदा कुठे. आणि सगळ्यात अगोदर नेहा आणि आशूच्या लग्नासाठी संगीत सेरेमनीच्या कार्यक्रमासाठी फर फर्स्ट परफॉर्मन्स दाखवणार आहे ती आपली संपदा. तेव्हा ती ऐकताच आता सगळेजण खुश होतात. कीर्ती म्हणते की तेव्हा आता सगळेजण आपण संपदाचं स्वागत करूयात असं म्हणत सगळेजण आता टाळ्या वाजवतात. आणि आता डान्सला सुरुवात झालेली असते. सगळेजण खुर्चीवर येऊन बसलेले असतात. आणि तेवढ्यात आता संपदा ही स्टेजवर येते. तर संपदाने आता शिवाचा लुक घेतलेला असतो. जीन्स पॅन्ट आणि शर्टवरती आता शर्टला गाठ मारून शिवा सारखा वेश धारण करून संपदा ही स्टेजवर येते. आणि आपण क्या बोला तू मेरी लैला या गाण्यावरती आता संपदा डान्स करू लागते. तेव्हा शिवाचा तो लुक बघून आता सगळेजण अवाक झालेले असतात आणि शिवा स्टाईलने आता संपदा डान्स करत असते. आणि त्याच वेळेस आता सगळ्यांना शिवाची आठवण येते. ए उसका स्टाईल होईंगा, होटो पे ना दिल पे हा होंगा असे आता गाणे गुणगुणत संपदा ही भन्नाट डान्स करत असते. सगळेजण आता संपदाचा तो डान्स बघत असतात. आणि आता संपदाचा तो डान्स होताच रागाने उठून उभा राहत आता सीताई ही समोर येते आणि स्टेजवर येताच आता सीताई म्हणते की काय चाललंय तुझं हे संपदा? ते ऐकून आता संपदा म्हणते की काय झालं आई? तेव्हा आता सीताई म्हणते की सगळं काही जाणून बुजून करायचं आणि मग मुद्दामवरून विचारायचं काय झालं म्हणून. तेवढ्यात आता भाऊ म्हणतात, सीताई अगं ऐक ना, ती फक्त डान्स करते आणि गाणं म्हणते आणि हा संगीताचा कार्यक्रम आहे ना, कशाला तू तिला बोलतेस? तेव्हा आता सीताई म्हणते की असं का, आणि हा असा वेश घालून डान्स करायचा असतो का? सीताई म्हणते की असे कपडे घालून असा डान्स करून आपल्या कार्यक्रमाला काय गालबोट लावायचं ठरवलं काय तुम्ही? संपदा म्हणते की काकू काय झालं या कपड्यांना? अहो गाण्याची रिक्वायरमेंट होती म्हणून मी असा ड्रेस घातल्याची संपदा आता सीताईला सांगते. सीताई म्हणते की संपदा, मला काही कळत नाही का हे सगळं तो त्या शिवाचं, असे म्हणत आता शिवाचं नाव घेता सीताई थांबते आणि म्हणते की माझ्या चांगल्या कार्यक्रमात मला त्या मुलीचं नावसुद्धा घ्यायचं नाहीये. ज्या मुलीमुळे माझ्या मुलाचं नुकसान झालं त्या मुलीसारखा वेश घालून तू इथे डान्स करतेस, तुला काही वाटतंय का, असे आता सीताई ही संपदाला बोलते. सीताई म्हणते की अगोदर जा आणि तुझे हे ड्रेस चेंज करून ये. तेवढ्यात आता संपदा म्हणते की पण काकू, अहो डब्बूला काही प्रॉब्लेम नाही, मग तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे या कपड्यात? ते ऐकून आता आशू उठून उभा राहतो आणि म्हणतो की संपदा, तुला हे करायची काहीच गरज नव्हती, जा बरं अगोदर हे कपडे तू चेंज करून ये. आणि आशूचे ते बोलणे ऐकताच आता नेहा विचार करते की आशूला तर शिवाचं अस्तित्वच मान्य नाहीये आणि त्याला ते नकोही पाहिजे, तेव्हा मग आशूला शिवाच्या प्रेमाची जाणीव तरी कशी होणार असा विचार करून आता नेहा सुद्धा खूप आता नर्वस झालेली असते. आणि आता खाली मान घालून संपदा तिथून ड्रेस चेंज करायला जाताच इकडे खडकन उठून उभा राहत नेहाची आई म्हणते की थांब सीताई, मला बोलायचंय. तर सीताई म्हणते की अगं सुजाता जाऊ दे, आता गेली ती ड्रेस चेंज करायला. तेवढ्यात आता सुजाता म्हणते की नाही, मला भाऊ लक्ष्मण भाऊजी आणि उर्मिलाशी बोलायचंय. तेव्हा आता सगळेजण आता नेहाच्या आईकडे बघू लागतात. नेहा म्हणते की अगं आई काय बोलतेस आणि कशाला तू सगळ्यांना आता डिस्टर्ब करतेस. तेवढ्यात आता नेहाची आई म्हणते की नेहा, आत्ताच या विषयावरती बोलणं गरजेचं आहे. पटकन आता नेहाची आई भाऊकडे बघते, भाऊसुद्धा आता उठून नेहाच्या आईसमोर येतात. तर आता नेहाची आई म्हणते की भाऊ, हे लग्न खरोखर नक्कीच तुमच्या मर्जीने होतंय ना? तेव्हा आता भाऊ खाली मान घालतात. कीर्ती म्हणते की हे बघ मावशी, तू कोणताही विचार करू नको, सगळं असं काहीच नाहीये. नेहाची आई म्हणते की मग आत्ता जे झालं त्याला काय म्हणायचं? सीताई म्हणते सुजाता हे बघ, तू काही काळजी करू नकोस बरं, पुन्हा असं काही होणार नाही. तेव्हा आता सुजाता म्हणते की पुन्हा तेच तेच होतंय आणि म्हणून मला हे असं बोलावं लागतंय. नेहाची आई सुजाता म्हणते की मला फक्त माझ्या मुलीचा संसार महत्त्वाचा आहे, ना दुसऱ्या कोणत्या आठवणी आणि ना दुसरा कोणता भूतकाळ. सुजाता म्हणते की भाऊ, माझा स्वतःचा डिवोर्स झालाय आणि माझ्या मुलीच्या आयुष्यात मला हे अजिबात नकोय. तिच्या सासरच्यांना जर लग्न मान्य नसेल तर मी माझ्या मुलीला सासरी तरी कसं पाठवू, असं आता सुजाता भाऊंना बोलते. सासरी आता माझी मुलगी कशी सुखी राहील, कारण सासरच्याच काही लोकांना हे मान-, लग्न मान्य नाहीये, तेव्हा माझ्या मुलीला सुख तरी तिथे कसं मिळेल, असे प्रश्न आता सुजाता ही भाऊंना करत असते. त्यानंतर आता सुजाता लक्ष्मणला म्हणते की तुम्हाला सुद्धा एक मुलगी आहे, तुम्ही जर या ठिकाणी असता तर तुम्ही काय केलं असतं? ते ऐकताच आता भाऊ म्हणतात सुजाता, एक आई म्हणून तुझं जे जे वागणं आहे ना ते अगदी बरोबर आहे आणि आम्ही सुद्धा हे असं वागतो, त्यात आमची सुद्धा चूक आहे. भाऊ म्हणतात पण आशूने सुद्धा आता लग्नाला होकार दिला, तेव्हा इथून पुढे जे होईल ना ते आम्हाला सुद्धा मान्य असेल. आणि तेवढ्यात आता भाऊ म्हणतात की इथून पुढे लग्नामध्ये आम्ही सगळेजण आनंदाने सहभागी होऊन इथून पुढे तुझ्या मुलीची आम्ही नीट काळजी घेऊ, असा शब्द आता भाऊंनी सुजाताला दिलेला असतो. आणि ते ऐकताच आता सुजाता आता भाऊंकडे बघते तर भाऊ म्हणतात की इथून पुढे जे झालं त्यासाठी आम्हाला माफ करा आणि भाऊ हात जोडतात. ते ऐकून आता खुश होऊन सुजाता म्हणते की भाऊ तुम्ही असे हात जोडू नका, तुम्ही आमच्यासाठी एवढं बोललात ना तेच आमच्यासाठी खूप झालंय. तेवढ्यात आता कीर्ती म्हणते की मग आता हा जर प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असेल तर आपण पुढचा कार्यक्रम चालू करायचा का, कारण अजून पुढचा कार्यक्रमसुद्धा बाकी आहे आणि माझा डान्ससुद्धा बाकी आहे. ते ऐकून आता सीताई हसू लागते. कीर्ती म्हणते की आणि त्यासाठी मी खूप मेहनत घेतली बरं का. कीर्ती म्हणते चला बरं मग सगळे तुम्ही जण बसून घ्या. तर सगळेजण आता बसतात आणि कीर्ती आता तिचा परफॉर्मन्स करायला स्टेजकडे जाऊ लागते. इकडे आता गॅरेजमध्ये माझ्या आलेला असतो आणि माझ्या हा शिवास बरोबर आता कॅरम खेळू लागतो. तेव्हा आता कॅरम खेळता खेळता शिवा म्हणते की अरे माझ्या, पण तू कसा आलास रे इकडे? तेव्हा आता माझ्या म्हणतो की काय कॅरम खेळायला आलोय मी. हसतच शिवा म्हणते की उगाच काहीही बोलू नको बरं का, तू खेळायला आलेला नाहीयेस हे तर नक्कीच आहे. तेव्हा आता माझ्या म्हणतो की एवढं तर कळतं ना, मग काय करायचं? तेव्हा आता शिवा म्हणते की कसलं काय करायचं? माझ्या म्हणते हो की अगं शिवा तिकडे संगीत चाललंय आणि उद्या लग्नही लागेल, आपण हातावर हात धरून बसायचं का काय करायचं आपण? शिवा म्हणते की मी काय करू, अरे आशूच्या मनात ना माझ्याविषयी खूप गैरसमज आहे आणि त्याला त्याच्या प्रेमाची जाणीव झाली पाहिजे. माझ्या त्याच्या मनात खूप गैरसमज आहे आणि माझ्या त्या फाईटलाच घेऊन बसलाय, तेव्हा मी काय करू आता, असे आता शिवा माझ्याला सांगते. माझ्या म्हणतो की हा त्याचा गैरसमज आपण कसा करा दूर करायचा शिवा, मलाच काही कळत नाही. तेव्हा आता शिवा म्हणते की मला सुद्धा काहीच कळत नाही. तेवढ्यात पाठीमागून चंदन उठून उभा राहत त्यांचे बोलणे ऐकतो आणि त्यांच्याकडे बघत आता चंदन विचार करतो की शिवा त्याचा हा गैरसमज मी दूर करील, तू काही काळजी करू नकोस. चंदन विचार करतो की तुझ्या या अवस्थेला शिवा जे जबाबदार आहेत ना त्याच्या विरोधात मी पुरावे सुद्धा घेऊन येईल, तू काही काळजी करू नकोस. इकडे आता नेहा सुद्धा आशू समोर बसलेली असते. नेहाच्या मनात विचार येतो की या आशूला एकदा तरी शिवाची आठवण नसेल येत का, आणि एक बायको म्हणून तर सोड पण एक मैत्रीण म्हणून तरी याला आठवण नसेल येत का. तेवढ्यात यावरती आता आशू हा नेहाकडे बघतो आणि म्हणतो की नेहा कसला विचारात आहेस, काय झालंय? तेव्हा आता नेहा म्हणते काही नाही रे आशू, मला असा विचार पडलाय की एवढ्या लवकर तू लग्नाला तयार तरी कसा झालास? आशू म्हणतो की अगं आता लग्नाला सुद्धा सुरुवातच झाली ना, संगीत तर चालूच आहे. तेव्हा आता नेहा म्हणते की आशू तू नक्कीच मनापासून या लग्नाला तयार आहेस ना? आशू म्हणतो की हे बघ, एकदा का मी एक गोष्ट ठरवली तर ती पूर्णच करतो. आणि त्यानंतर आता नेहा म्हणते की खरंच तू तुझ्या लग्नावरती म्हणजे निर्णयावरती ठाम आहे ना आशू? तेव्हा आता आशू विचार करतो आणि म्हणतो की हो, का बरं असं का बोलतेस? तर तेवढ्यात आता कीर्ती ही स्टेजवर जाऊन डा तिचा डान्स सुरू करते आणि गुलाबाची कली या गाण्यावरती आता की कीर्ती ही भन्नाट डान्स करू लागते. तेव्हा आता सगळेजण कीर्तीचा डान्स बघू लागतात. कीर्तीने आता जबरदस्त परफॉर्मन्स दाखवलेला असतो आणि भन्नाट डान्स करत कीर्ती आता खूप खुश झालेली असते. आणि यानंतर आता कीर्तीने भन्नाट डान्स करताच आता कीर्ती स्टेजवरून अनाऊन्समेंट करते की आता आपण ज्या क्षणांची आतुरतेने वाट बघत होतो त्या कपलचा परफॉर्मन्स आहे आणि ते कपल एकदमच सुंदर आहे आणि ज्याची आपण वाट बघत होतो ना त्या कपलचा आता डान्स होणार आहे आणि ते परफॉर्मन्स दाखवणार आहेत. त्यानंतर आता कीर्ती म्हणते की आणि ही जोडी म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून नेहा आणि आशूची आहे. तेव्हा आता सगळेजण ओरडत टाळ्या वाजवतात. आणि त्यानंतर आता नेहा आणि आशू हे स्टेजवर आलेले असतात आणि दोघेही प्रेमाने आता डान्सला सुरुवात करतात. सगळेजण आता नेहा आणि आशूच्या डान्सकडे आता लक्ष वेधून असतात आणि तेवढ्यात आता आशू हा नेहाच्या खांद्यावर हात ठेवत आता डान्स करू लागतो. पण तेवढ्यात आता आशूचा हात अडखळतो, हात थरथरू लागतात. ते आता नेहाच्या लक्षात येताच नेहा ही एक मिनिटे असे म्हणत आता डान्स थांबवते आणि आता आशूकडे बघत नेहा म्हणते की काय झालं आशू? तेवढ्यात आता आशू म्हणतो की काही नाही ग, थोडं मला ऑकवर्ड वाटलं. तेवढ्यात आता सुहास म्हणतो की अरे आशू तू बिनधास्त डान्स कर, ऑकवर्ड होण्याची काहीच गरज नाहीये. आणि तेवढ्यात आता सीताई म्हणते की अरे आशू काय झालं बाळा? आणि सीताई आता स्टेजकडे जाऊ लागते. तेवढ्यात कीर्ती आता सीताईला थांबवते आणि म्हणते की अगं सीताई, नेहा आहे ना तिथे, नेहा बघून घेईल आणि ती आशूला बरोबर हँडल करून सांभाळील, तू कशाला तिकडे जातेस, नेहा आहे ना तिकडे, असे म्हणत कीर्ती आता सीताईला तिथेच थांबवते. इकडे आता नेहा म्हणते की एक काम कर बरं आशू, तू डोळे बंद कर, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा पटकन आता आशू हा डोळे बंद करतो तर टाळ्या वाजवत कीर्ती म्हणते की कमॉन आशू. आणि आता आशू हा डोळे बंद करताच आशूच्या डोळ्यासमोर शिवा येते आणि शिवा तिथे आलेली असते. प्रेमाने आता आशू हा शिवाचा हात आपल्या हातात घेत दबंग स्टाईलने आता शिवा समजून आता आशू डान्स करू लागतो. शिवा सुद्धा प्रेमाने आता आशू सोबत डान्स करू लागते आणि आता शि आशू सुद्धा आता शिवाच्या प्रेमात हरवून जात डान्स करू लागतो. शिवा आता आशूच्या डोळ्यासमोर असते. आशूला खूप आनंद झालेला असतो आणि शिवाच्या प्रेमात हरवून जात आशूला आता शिवाच्या प्रेमाची जाणीव होऊन आता हळूहळू आशू पूर्ण शिवाच्या प्रेमात डुबून जात आता शिवासोबत आशू आता डान्स करू लागतो. आणि तेवढ्यात आता भानावर येत आता आशू समोर बघतो तर नेहा समोर असते आणि आता आशूने आता सगळ्या काही प्रेमाच्या आठवणी शिवासोबत आपण कशा घालवल्या हे सगळं आठवून शिवा समजून आता नेहासोबत डान्स केलेला असतो. त्या जेव्हा आता आशू डान्स करत असतो तेव्हा आशूच्या तनात आणि आशूच्या मनात फक्त शिवा आणि शिवाच असते. आता डान्स संपल्यानंतर आता सगळेजण टाळ्या वाजवतात आणि एवढ्यात आता सीताई त्यांच्याकडे बघते आणि म्हणते खूप छान आणि डान्स खूप अप्रतिम झाला. तेवढ्यात आता कीर्ती त्यांच्याकडे बघत म्हणते की भाऊ बघितलं का नेहाने आपल्या आशूला कसं सांभाळून घेतलं ते. असं तर सीताई म्हणते की एकमेकांना सांभाळून घेणं हे तर प्रत्येक कपलचं लक्ष नसतं. तेव्हा आता सुजाता सुद्धा हसू लागते. तेवढ्यात आता कीर्ती म्हणते की चला तर मग आपण सगळेजण आता स्टेजवर जाऊन एकत्र डान्स करूयात असे म्हणत आता भाऊ लक्ष्मण, उर्मिला, कीर्ती, सुहास सगळेजण आता स्टेजवर नेहा आणि आशूसोबत एकत्र येतात आणि सगळेजण आता दबंगी डान्स करतात आणि सगळेजण आता खूप खुश झालेले असतात. आणि त्यानंतर आता झिंगझिंग झिंगाट या गाण्यावरती सगळेजण आता डान्स करतात. कीर्ती सुहास तर खूप खुश झालेले असतात आणि खूप नाचत असतात. सीताई आणि सुजाता देखील आता स्टेजवर येऊन नेहा आणि आशूची दृष्ट काढून दोघेही नाचत असतात आणि सगळे वातावरण आता आनंदाने दुमदुमून गेलेले असते. आणि त्यानंतर आता ते सगळं संगीताचा कार्यक्रम झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी हळदीचा दिवस उजाडलेला असतो. इकडे आता नेहाला खूप काळजी लागून राहिलेली असते आणि पटकन नेहा आता शिवाची भेट घेण्यासाठी शिवाला सांगितलेल्या ठिकाणी येते. पटकन आता पाठीमागून शिवा तिथे येते आणि नेहाच्या का गाडीमध्ये बसते. तेवढ्यात आता शिवा आल्याचे कळताच आणि बघताच नेहा म्हणते की बरं झालं शिवा तू आलीस आणि आता मला हे अजिबात सहन नाही होत. तेव्हा आता शिवा म्हणते की अगं नेहा, तुझा आज हळदीचा कार्यक्रम आहे, तू अशी कशी आलीस? तेव्हा आता हे नेहा म्हणते की हे बघ शिवा, मला आता अजिबात सहन होत नाही आणि आता मी मला आता दमच निघत नाही आहे, मी आता सगळं काही जाऊन खरं काही सांगूनच टाकते. शिवा म्हणते की अगं नेहा अशी काय करतेस तू? तेव्हा आता नेहा म्हणते की मग शिवा करू तरी काय मी? नेहा म्हणते की मी तिथे जाऊन डिरेक्टली सांगणार आहे की मी या लग्नाला तयार नाही म्हणून. मी तुझं नाव तिथे सांगणार नाही, पण मी माझंच सांगून टाकते. नेहा म्हणते की मी तिथे जाऊन सांगून टाकेल की माझा निर्णय बदललाय म्हणून. तेव्हा आता शिवा म्हणते की अगं नेहा, नेहा म्हणते की असा तरी आपल्या प्लानचा कुठे काय उपयोग होतोय शिवा? तेव्हा आता माझ्याकडे दुसरा अजिबात कोणताच मार्ग नसल्याचे नेहा आता शिवाला बोलते. नेहा म्हणते की त्या आशूला तुझ्या प्रेमाची जाणीव होत नाही, त्याला मी तरी काय करू? नाही नाही, मी आता थांबणार नाही. तेवढ्यात आता शिवा म्हणते की हे बघ नेहा, तू अगोदर शांत हो बरं आणि एवढी प्लॅनिंग होऊ नकोस. नेहा म्हणते हे बघ शिवा, मला तर आता हे सगळं खूप कठीण वाटायला लागलं बरं का. आणि तो आशू ना आता सगळ्या गोष्टी पॉझिटिव्हली घ्यायला लागला, पॉझिटिव्हली रिॲक्टसुद्धा व्हायला लागलाय तो. शिवा म्हणते की हे बघ नेहा, आशूला नक्कीच माझ्या प्रेमाची जाणीव होईल, तेव्हा तू काही काळजी करू नकोस. शिवा म्हणते की हे बघ, हवं तर नेहा मी तुझ्याबरोबर येते. तेव्हा न नेहा म्हणते की नको. नेहा म्हणते की नको ग शिवा, तू जर तिथे आली ना त्यांचे अजून गैरसमज वाढतील. तेव्हा आता शिवा म्हणते की हे बघ, मी बाहेरच थांबेन आणि तू गेली की मी तिथून बाहेरूनच निघून येईल नेहा. तेव्हा आता नेहा ही शिवाकडे बघते आणि म्हणते ठीक आहे. आणि आता शिवाला घेऊन नेहा आता हळदीच्या कार्यक्रमामध्ये देसाईंच्या घरी कशी येते आणि आता हळदीच्या कार्यक्रमामध्ये आशूला त्याच्या प्रेमाची जाणीव करून देण्यासाठी आणि आशूच्या मनातील शिवाविषयीचे गैरसमज दूर करण्यासाठी चंदन कसा आता भयानक सत्याला तिथे घेऊन येतो आणि त्याच वेळेस आता समोरासमोर आशू आणि शिवाच्या प्रेमाचे असलेले सगळे गैरसमज दूर होऊन आशू पुन्हा कसा आता शिवाच्या प्रेमात पडतो हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.